योजना नंबर गट नंबर प या योजनेअंतर्गत ज्यांचं वय पासष्ट वर्षाच्या पुढं आहे अशा व्यक्तींना जरी साज्ञान मुलं असतील आणि त्यांचं उत्पन्न जर एकवीस हजारच्या आत असेल अशा व्यक्तींना हा लाभ देण्यात यावा असा शासन निर्णय आहे आणि ह्या शासन निर्णयानुसार ही सर्व लाभार्थी या श्रावण बाळचे वयोवृद्ध हो या ठिकाणी बसले ह्यासाठी आहेत की या मागणीसाठी सातारा तालुक्याचे तहसीलदार आणि अधिकारी मंडळाधिकारी मंडल अधिकारी या लोकांना एकवीस हजारचे दाखले देण्यासाठी टाळाटाळ करत आहे आज एकवीस हजारचे दाखले न दिल्यामुळे या लोकांचा लाभ बंद होणार आहे आणि अशा लोकांचा लाभ बंद करण्याचं त्यांचं षडयंत्र आहे आणि महाराष्ट्र शासनाने किंवा राज्य शासनाने असा कुठलाही आदेश दिला नाही तरी पण हे मनमानी कारभार करून या लोकांचा लाभ बंद करण्यासाठी त्यांना एकवीस हजारचे उत्पन्न दाखले देत नाहीत हे दाखले देण्यात यावेत यासाठी आम्ही भीमशक्तीच्या वतीनं मान्य चंद्रकांत धांडे साहेब माजी सामाजिक न्यायमंत्री खासदार चंद्रकांत धांडरे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी हे आंदोलन आम्ही करत आहे तरी शासनानं या आंदोलनाची दखल घ्यावी जिल्हाधिकाऱ्यांनी तहसीलदारासमोर बोलावून त्यांना आदेश द्यावेत आणि या लोकांना या यो योजना मिळण्यासाठी एकवीस हजारचे दाखले या असे ते, आदेश द्यावेत कारण का यांच्या परिस्थिती अशी आहे की यांना जरी मुलं असली तरी ती मुलं मजुरी करतात त्यांची म बायको असती त्यांची पोरं असतात या मजुरीपासून त्यांची फॅमिली त्यांना सांभाळण्यासाठी त्यांना स्वतः त्रास होतो महिन्याला त्याला मजुरी काय महिन्याच्या महिन्याला प्रत्येक दिवस ते मजुरीला जाऊ शकत नाही महिन्यातनं दहा दिवस काम करतात आणि त्यांचं कुटुंब सांभाळतात त्यातले आपले आय म्हातारे आई वाढला बी सांभाळत असतात पण आई वाढला म्हातारे आई वाढला औषधपाण्याचा औषध पाण्याचा खर्च रोज खर्च तो करू शकत नाही महिन्याच्या महिन्याला त्या खर्च येतो ह्या योजनेच्या द्वारे त्यांचा तो औषध पाण्याचा खर्च भागला जातो म्हणून मी शासनाला विनंती करतोय की विनाकारण या तहसीलदारांनी सरकारनं आदेश द्यावा विनाकारण ह्या गरीब लोकांचं जे वयोवृद्ध लोक आहेत ती त्यांचा लाभ बंद करणं करू नये असा आदेश द्यावेत हेच आमच्या भीमशक्तीच्या वतीनं मुलं आम्हाला दाखला द्या त्यांनी काय सांगितलं मुलं असलेली कार्डावर

आमचं औषध पाणी जे आहे मुलं सांभाळते आम्हाला मी म्हणजे सांभाळते रोजगार पण औषध पाण्याला पैसे टॅन्स वाजत नाही आम्हाला उलटी पाणी आतापर्यंत पेन्सिल चालू आहे अठावरती पण आता पेन्सिलच नाही